नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शिवण क्लासविषयी माहिती. शिवण क्लासमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी शिकणार आहोत, जो की आत्ता आम्ही चालू करणार आहोत फ्री क्लास खास तुमच्यासाठी. तर ज्यांना कोणाला क्लास जॉईन करायचा असेल त्यांनी आपलं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि हो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सर्व काही स्टेप बाय स्टेप गोष्टी समजून जाणार आहेत की क्लासमध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टी शिकणार आहोत, कशा पद्धतीचे आपले क्लासेस राहणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती मी आता तुम्हाला देणार आहे. तर मैत्रिणींनो, हा जो क्लास आहे हा क्लास आपला बिलकुल फ्री असणार आहे, जो की रोज रात्री 9 वाजता आपले व्हिडिओ अपलोड होत जाणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपले जे चॅनल आहे Deep'sTailoring Nashik हे आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच्या बाजूचं बेल आयकन पण प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत किंवा आपला जो क्लासचे रोज रोजचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, क्लास झाल्यानंतर किंवा क्लास तुम्ही जॉईन केला असेल तर क्लास जॉईन असा मेसेज पण तुम्हाला खाली द्यायचा आहे कमेंट बॉक्समध्ये. तर चला क्लासविषयी जाणून घेऊयात. तर मैत्रिणींनो, आजपासून आपला क्लास चालू होणार आहे. तर आज जे आहे आज आपल्याला फक्त माहिती मिळणार आहे आणि उद्यापासून रोजच्या रोज 9 वाजता आपला क्लास राहत जाणार आहे. तर मैत्रिणींनो, ह्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत ब्लाउजेस, ड्रेसेस, त्यांचे गळ्यांचे प्रकार, तसंच बॉटम्स, सर्व काही गोष्टी स्टेप बाय स्टेप तुम्हाला या क्लासमध्ये शिकवल्या जाणार आहे. क्लास जर तुम्ही जॉईन केला असेल तर त्याची कमेंट करायची आहे की तुम्ही क्लास जॉईन केलेला आहे असं, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्या ग्रुपला पण तुम्हाला जॉईन करायचं आहे. म्हणजे क्लास आपला जसजसा येणार आहे तसतसं तिथे तुम्हाला लिंक पण शेअर होऊन जाणार आहे. जर समजा तुमच्याकडे एखाद्या दिवशी क्लास आला नाही किंवा मिस झालं, तुम्ही बघितलं नसेल तर तुम्हाला तिथे पण लिंक शेअर केली जाईल. तर त्यासाठी तुम्हाला जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे तो तुम्हाला जॉईन करायचा आहे. आणि हो, यामध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे की ब्लाऊजमध्ये आपण काय काय शिकणार आहोत. तर ब्लाऊजमध्ये आपण शिकणार आहोत कटोरीचं ब्लाऊज, 4 टक्स ब्लाऊज जे की अस्तरचं पण असणार आहे, प्लस साधं पण असणार आहे प्लेनवालं बिना अस्तरचं. त्यामध्ये आपण पायपिंग कशी लावायची आहे, त्याचं पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे, स्लीव्ज कशी कटिंग करायची आहे, स्लीव्हची डिझाईन प्लस मेजरमेंट कसं घ्यायचं, ब्लाऊजचं मेजरमेंट याबद्दल माहिती, प्लस ब्लाऊजचं मेजरमेंट घेतल्यानंतर ते आपल्याला त्याचं पॅटर्न कसं काढायचं आहे, कारण की बऱ्याचशा महिलांना पॅटर्न काढणं फार अवघड वाटत असतं. तर ह्या पण गोष्टी आपल्याला इथे शिकायला मिळणार आहे आपल्या ह्या क्लासमध्ये. तर बघा, यामध्ये आपण शिकणार आहोत 1 टक्स, 4 टक्स, कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि कॉलरचं ब्लाऊज. ह्या सर्व गोष्टी आपल्या ब्लाऊजमध्ये असणार आहे. त्यानंतर ड्रेसेस, तर ड्रेसेसमध्ये आपलं असणार आहे सिंपल कुर्ती, त्यानंतर अस्तरवाली कुर्ती असणार आहे, कॉलरवाली कुर्ती असणार आहे, प्रिन्सेस कट कुर्ती असणार आहे. कुर्तीमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत, ते सर्व काही तुम्हाला आपल्या ह्या क्लासमध्ये शिकायला मिळणार आहे. त्यानंतर बॉटम्स असणार आहेत. बॉटम्समध्ये साधी सलवार, पटियाला सलवार, धोती सलवार, त्यानंतर प्लाझो असे सर्व प्रकारचे तुम्हाला इथे शिकायला मिळणार आहेत. तर हा जो क्लास आहे हा साधारणपणे 1 ते 2 महिन्याचा असणार आहे. जसजसं तुम्ही वर्क करणार आहात सुरुवातीला बेसिक नॉलेज मिळणार आहे, कारण की हा बेसिक टू ॲडव्हान्स लेवलचा क्लास असणार आहे. त्यामुळे सुरुवातीला तुम्हाला बेसिक नॉलेज जसं की मेजरमेंट कसं घ्यायचं, मशीन कशी चालवायची आहे, ज्या ताईंना अजिबात काही येत नाही ते आपला हा क्लास जॉईन करून शिकू शकताय. हा क्लास बिलकुल फ्रीमध्ये असणार आहे, एकदम फ्रीमध्ये. फक्त रोजच्या रोज रात्री 9 वाजता आपला हा क्लास असणार आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि हो, जो आपला ग्रुप आहे व्हॉट्सअप ग्रुप, तो पण तुम्हाला जॉईन करून घ्यायचा आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा क्लास जॉईन करायचा असेल, शिवण क्लास तुम्हाला शिकायचा असेल अगदी फ्रीमध्ये, तर तुम्ही नक्कीच हा क्लास जॉईन करू शकताय. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याचं बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून जे आपले क्लासेसचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, ह्या छोट्याशा व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आपल्या क्लासेसबद्दल सर्व काही माहिती डिटेल दिलेली आहे. या क्लासमध्ये आपण कुठल्या गोष्टी शिकणार आहोत आणि अजून एक यामध्ये आपण स्लीवची डिझाईन पण शिकणार आहोत. जी शॉर्ट स्लीव्ज असते त्याच्यामध्ये कोणती डिझाईन टाकायची आहे, लॉंग स्लीव्जमध्ये कशा पद्धतीची डिझाईन टाकायची असते ते आपण शिकणार आहोत. त्यानंतर लटकनचे प्रकार शिकणार आहोत. जे काही मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे. तर चला क्लासेसला जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुप जो आहे आपला तो पण तुम्हाला जॉईन करायचा आहे, जेणेकरून जे काही रोजचे क्लासेस आपले होणार आहेत त्याची लिंक पण तुम्हाला तिथे शेअर केली जाणार आहे, जर तुम्हाला एखाद्या दिवशी तुमचा जो मिस झाला असेल तर. तर चला मैत्रिणींनो, भेटूया आपल्या क्लासेसमध्ये. आणि हो मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, क्लासेससाठी तुम्हाला जे काही मटेरियल लागणार आहे किंवा ज्या काही गोष्टी लागणार आहेत ते तुम्हाला रोजच्या रोज सांगितलं जाणार आहे की उद्याच्या क्लासमध्ये आपण नेमकं काय शिकणार आहोत. तर चला भेटूया आपल्या क्लासमध्ये, तोपर्यंत बाय बाय.